एक्शन
को पकड़ के लेके आओ जाओ गुन्हेगार को पकड़ के लेके आओ
ऍक्शन
एक्शन है सर वापस रोलिंग एंड एक्शन
हाँ
जाओ गुन्हेगार को पकड़ के लेके आओ
सर आप भी पकड के लाता घेऊन येतो त्यांना.
लवकर.
कोई डायलॉग बोलते रहो ना अच्छा लग रहा है बहुत. ऐसा लग रहा है मैं कोई क्राइम पेट्रोल कर रहा हूँ. बोलो बोलो. कोई डायलॉग बोलो बढ़िया एकदम.
कुठे घ्यायची?
मडाले
मिळालेला हा.
देखो अब यहाँ से. आप बोलो आप बोलो.
तिकडे भरपूर क्रिमिनल लोक येत
म्हणून बोलतोय लवकर काढ.
हा एका एकाला ना डांबुडे डांबू दे ना डांबू एका एकांना आता.
गोळ्याच घालूया घे.
गोळ्या गोळ्या घालू गोळ्या गोळ्या
अँड कट.
पोलीस कसा असला पाहिजे? देशभक्त असला पाहिजे. नो रिश्वत नो भ्रष्टाचार नो घुसखोरी. और वेगवेगळ्या प्रकारे अंमलामधून घेऊन येणाऱ्या काही अशा केसेस असतात की त्या केसेसच्या लोकांना हां मदत केली पाहिजे पोलिसांनी. उलटे पोलीसवाले देशभक्त बना हे पोलीसवाल्यांना. पोलीसवाला देशभक्त बनला पाहिजे. देशभक्त योद्धा पोलीसवाला जो भ्रष्टाचार और जो रिश्वत और ब- घूस घेत नाही तो देशभक्त योद्धा. छत्रपती शिवाजी महाराजांचा अठरा पगड जातीचा मावळा. जय हिंद जय भारत जय हिंद जय महाराष्ट्र जय हिंद.